नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आता काहीच दिवसात उन्हाळा चालू होईल आणि आता सध्या बाजारामध्ये लिंबूसुद्धा खूप स्वस्त आहेत. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला बाहेरून आलं की थंडगार असं लिंबू सरबत पाहिजे असतं. तर त्याचसाठी आज आपण बघणार आहोत लिंबू सिरप कसं करायचं. हे लिंबू सिरप तुम्ही एकदा करून ठेवलं तर वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि कधीही तुम्ही अगदी काही सेकंदात लिंबू सरबत करून पिऊ शकता. चला तर बघूयात हे लिंबू सिरप कसं करायचं. तर त्यासाठी मी इथे 2 कप साखर घेतलेली आहे. आता हे सगळं मेजरमेंट जे आहे ते मी मेजरमेंटच्या कपानुसार घेतलेलं आहे. तुम्ही वाटीने घेतलं तरीही चालेल. तर मी इथे 2 कप साखर घेतलेली आहे. त्यासोबतच लिंबू घ्यायचे. तर आपल्याला याच मेजरमेंट कपप्रमाणे 1 कप लिंबाचा रस करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, लिंबू घेताना हे आपल्याला पातळ अशा सालीचं घ्यायचं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काय रस जास्त निघतो. जर का जाड सालीचं घेतलं तर रस एवढा निघत नाही, त्यामुळे पातळ पातळ अशा सालीचं आपल्याला लिंबू घ्यायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिंबाचा रस काढून झाल्यानंतर लिंबाचे साल जे आहेत ते टाकून न देता त्याचा आपण रियूज करणार आहोत. ते म्हणजे त्याच्यामध्ये मीठ टाकून तुम्ही ते मिक्सरला छान असं बारीक करून पितळेचे जी भांडी असतात ती तुम्ही लिंबाच्या सालीने घासू शकता. एकदम छान आणि चकचकीत अशी निघतात. त्यासोबतच जर का तुम्ही कुकर लावताय दररोज तर कुकरमध्ये सुद्धा त्याचं साल तुम्ही टाकलं तर आपलं कुकरचं भांडं काळं होत नाही. आणि त्यासोबतच मी इथे घेतलेलं आहे 1 कप पाणी. चला तर आता पुढची प्रोसेस बघूया. तर आता इथे सर्वात आधी मी 2 कप साखर घेतली आहे. जेवढी आपण साखर घेतलेली आहे त्याच्या हाफ आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर 2 कप साखरला मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम ऑन करते. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम he low to मीडियमला ठेवायची. बघा, एकदाच ही साखर जी आहे ती आपल्याला विरघळून घ्यायची आहे पाण्यात. वर्षभर नंतर साखर पाण्यामध्ये विरघळत बसण्याची गरज नाही. अगदी काही सेकंदात आपलं लिंबू सरबत तयार. तर इथे हळूहळू पाक तयार होतोय, तुम्ही बघू शकता. आपल्याला एकदम घट्टसर असा पाक करायचा आहे.
तर इथे आपला पाक जो आहे तो तयार होतोय. अगदी घट्टसर असा पाक करायचा आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो. साधारण 12 ते 15 मिनिटांमध्ये छान असा आपला घट्ट असा दाटसर असा पाक तयार होतो. तर इथे आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. हे पहा, ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आणि त्यासोबतच लास्टचा जो थेंब पडतो तो असा पाहिजे. तर असा एवढा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. चला तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. तर इथे पाक जो आहे तो पूर्ण थंड करून घेतलेला आहे मी. तुम्ही इथे बघू शकता, छान मस्त पूर्ण असा थंड केलेला आहे आणि एकदम दाटसर असा पाक झालेला आहे. हे पहा, त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. इथे हा असा पाक झालेला आहे, छान दाटसर असा पाक करून घेतला आहे आपण. आता काय करायचं आहे, इथे मी 1 कप लिंबाचा रस घेतलेला आहे. तर साधारण 12 ते 13 आपल्याला लिंब लागतात. 12 ते 13 लिंबांचा मस्त असा 1 कप रस होतो. तर मी इथे 1 कप रस घेतलेला आहे लिंबाचा रस, तर तो टाकूयात आता ह्याच्यात. आणि आता छान असं मिक्स करून घेऊयात. हे एकदम मस्त असं मिक्स करून घ्यायचं. लिंबाचा रस जो आहे तो पाकात पूर्ण एकजीव असं झाला पाहिजे, असं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नाहीतर काय होईल, पाक वेगळा आणि लिंबाचा रस वेगळा असं होईल ते. तसं नाही, एकदम छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे. लिंबाचा रस आणि पाक छान असं एकजीव करून घेतलेला आहे, छान मस्त असं मिक्स केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आपलं लिंबूचं सिरप तयार आहे. कन्सिस्टन्सी पण एकदम छान अशी झालेली आहे, घट्ट अशी. चला तर आता एका काचेच्या बरणीमध्ये हे काढून घेऊया. आपलं लिंबू सिरप जे आहे ते तर तयार झालेलंच आहे. हे लिंबू सिरप असंच एका बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. एक वर्षभर टिकेल असं हे लिंबू सिरप आहे आणि 12ही महिने कधी तुम्हाला लिंबू सरबत प्यावंसं वाटलं तर लगेचच अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही हे लिंबू सरबत करून पिऊ शकता. चला तर आता आपण बघूयात अगदी काही सेकंदात आपण हे लिंबू सरबत कसं बनवतोय. तर सर्वात आधी छान मस्त काचेच्या ग्लासामध्ये 2 टेबलस्पून लिंबू सिरप टाकायचं. तर मी इथे 2 ग्लास घेतलेले आहेत.
तर आपण दोन्ही ग्लासामध्ये छान मस्त असं लिंबू सिरप टाकून घेतलेलं आहे. एका ग्लासामध्ये आपण थोडासा सब्जा टाकून घेऊयात. तुम्हाला जर का आवडत असेल तर सब्जा टाका, नाही टाकलात तरीही चालेल. त्यासोबतच थंड पाणी टाकूयात आता. तर मी एक असं एकदम सिंपल असं लिंबू सरबत केलेलं आहे आणि एक आपल्याला आवडतं तसं सब्जा किंवा पुदिना असं काहीही तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये काळं मीठ टाकू शकता, जिरेपूड टाकू शकता, खूप छान लागतं. वाव, तर इथे आपलं लिंबू सरबत तयार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पण मिक्स करूया. तर इथे आपलं काही सेकंदात छान मस्त असं रिफ्रेशिंग करणारं लिंबू सरबत तयार आहे. तुम्ही हे लिंबू सिरप नक्की तयार करून बघा. आणि आता थंडीचे दिवस आहेत तर मग लिंबू स्वस्त आहेत, त्यामुळे आपल्याला हे लिंबू सिरप लगेचच असं करून ठेवता येईल. आणि मग उन्हाळ्यामध्ये लिंबू जरी महाग झाली तरी आपल्याकडे हे लिंबू सरबत करण्यासाठी लिंबू सिरप असेलच. तर तुम्हाला जर का ही लिंबू सरबताची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. त्यासोबतच हे लिंबू सिरप वर्षभर टिकतं, त्यामुळे नक्की करून ठेवा. आणि जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.